नमस्कार, मी सानिका भोरे. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या घडामोडी. राई इथं जलव्यवस्थापन कृती पंधरवडा अंतर्गत अभियंत्यांची तांत्रिक कार्यशाळा पार पडली. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. जिल्ह्याच्या विकासात धामणीचाही समावेश होणार आहे. महाराष्ट्र शासनाकडून धामणी प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन मुदतीत आणि नियोजित वेळेत होत आहे. इथल्या पंचक्रोशीतील पाण्याची कमतरता यापुढे राहणार नाही. या गावातील शेतकरी आणि ग्रामस्थ आनंदाने नागरी सुविधांचा लाभ घेतील. तसंच धामणी प्रकल्पग्रस्तांचे पहिले पुनर्वसन नंतर धरणाचे काम होत असल्याने नागरिकांची कोणतीही तक्रार होणार नाही, असे प्रतिपादन मंत्री प्रकाश आबिटकर यांनी यावेळी केले. कागल इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील 23 वर्षाचा तरुण दलित कार्यकर्ता समीर कांबळे याचा अपघाती मृत्यू झाला. रविवारी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी समीरच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचे सांत्वन केलं. तसंच मंत्री हसन मुश्रीफ यांनी समीरच्या कुटुंबियांना 2 लाखांची आर्थिक मदत केली. यावेळी मंत्री मुश्रीफ यांचे दातृत्व आणि सामाजिक बांधिलकीमुळे समाज बांधव गहिवरले. ShivSena शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांचा आज वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त ShivSena ठाकरे पक्षाच्या युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख बंडा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या कार्यकर्त्यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाईला अभिषेक घालत त्यांना दीर्घायुष्य आणि सुख समृद्धी लाभो यासाठी प्रार्थना केली. तसेच नेपाळवरून विधिवत पूजा करून आणलेल्या रुद्राक्षांचे वाटप देखील त्यांच्याकडून करण्यात आलं.
ShivSena युवासेना, मी kolhapur जिल्ह्याचा उपजिल्हा प्रमुख आहे. माझं नाव बंडा लोंढे आहे. ShivSena माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना आदित्यसाहेब ठाकरे, kolhapur शहर प्रमुख माननीय रविकिरण विष्णुपंत इंगवले, आज त्यांचा वाढदिवस आहे. आज 21 तारीख आहे. युवासेनेकडून व आमच्या त्यांच्या मित्रपरिवाराकडून आम्ही महालक्ष्मीला अभिषेक घातलेला आहे आणि महालक्ष्मी चरणी आम्ही अशी प्रार्थना केलेली आहे, त्यांच्या आरोग्य व त्यांच्या ऐश्वर संपन्न व त्यांची राजकीय आकांक्षा वाढू दे म्हणून व त्यांच्या कुटुंबाला दीर्घ आयुष्य व त्यासनी दीर्घ आयुष्य लाभू दे. आज kolhapur मित्रांनो सांगू इच्छितो की kolhapur आत फिरत असताना आज पोस्टर, बॅनर्स, मोठमोठे होल्डिंग लागलेले आहेत. तर त्या होल्डिंगमध्ये असं दिसून येते की kolhapurची जनता एक स्वाभिमानी आहे आणि या जनतेने जर समाजात कोण काम जर करत असलं तर ती जनता त्याला स्वीकार करते आणि त्यांच्या मित्रपरिवारामुळे त्यांच्या कोल्हापूरच्या जनतेने हे फलक लावलेले आहेत आणि त्यांच्या राजकीय आकांक्षा मोठे आहेतच, अजून वाढण्यासाठी आपण त्यासनी त्यांचं हातबळ मोठं केलं पाहिजे आणि जर ते मोठे झालेत तर kolhapur जनता आणि kolhapur शहराची विकासाची कायापलट होईल व कोल्हापूरच्या जिल्ह्याची कायापलट होईल. आज आमच्याकडून त्यासनी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शहर प्रमुख ShivSena उद्धवसाहेब ठाकरे गट माननीय रविकिरण विष्णुपंत इंगवले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या अत्यंत जवळचे मित्र रवी चौगले यांनी नेपाळवरून पशुपतीनाथ मंदिरामधून यांनी रुद्राक्ष आणलेले आहे, सगळ्या विधिपूर्वक केलेले आहेत आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज महालक्ष्मी मंदिरामध्ये कमीत कमी एक 100 ते 200 रुद्राक्ष आम्ही भक्तांनी दिलेले आहेत व आपल्या लोकांनी दिलेले आहेत. आणि उद्या आज संध्याकाळी ShivSena कार्यालय इथे कमीत कमी 200 ते 400 आम्ही रुद्राक्ष वाटणार आहोत. अशी 500 रुद्राक्षची संकल्पना आहे. आणि आता विविध मंदिरामध्ये, महादेव मंदिरामध्ये हे रुद्राक्ष आम्ही अर्पण केले आहे आणि भक्तांनी देणार आहोत.
गांधीनगरमधील रस्त्याकडेला बबन उदासी हा फेरीवाला कापड विक्री करतो. 20 एप्रिल रोजी एक कुटुंब लग्नाचा जत्ता काढण्यासाठी गांधीनगर येथे आले होते. त्यांनी सोबत आणलेल्या 1 लाख रुपयांची बॅग ते उदासी यांच्या दुकानासमोर विसरले होते. यावेळी बबन उदासी यांनी ती बॅग तिथून उचलून आपल्या दुकानाजवळ ठेवली. त्यानंतर ते कुटुंब विसरलेली बॅग शोधत असताना उदासी यांनी आपल्या जवळील बॅग त्यांना दाखवली. नंतर त्या कुटुंबियांना ही बॅग आमची असल्याचे सांगितले. त्यानंतर बबनने ती बॅग शहानिशा करत संबंधितांना परत दिली. यावेळी बॅग उघडत असताना त्यामध्ये 1 लाख रुपयांची रक्कम बरोबर असल्याचे या कुटुंबियांनी बघितले. तसेच उदासीचे आभार मानत त्यांना बक्षीस म्हणून पैसे देऊ केले. मात्र उदासी यांनी एकही रुपया न घेता त्यांचे आशीर्वाद मागितले. यावेळी या कुटुंबांच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. या घटनेची दखल घेत ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बबन उदासींचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत त्यांचे आभार व्यक्त केले. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या नागाव फाटा इथं पुलाच्या दोन्ही भिंतीमध्ये फाउंड्रीच्या जळाऊ मातीचा भराव टाकून ठेकेदाराकडून नियमांचे उल्लंघन केले जाते. या उड्डाण पुलाच्या भरावात फाउंड्रीतील केमिकलयुक्त मातीचा वापर होत असल्याने हे काम निकृष्ट दर्जाचे ठेकेदाराकडून केलं जात आहे. यासाठी मातीचा भराव करताना पर्यावरणाचा विचार करणे, गुणवत्ता योग्य ठेवणे आणि अनधिकृत कामांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक अशी नियमावली आहे. मात्र या दोन्ही भिंतींमध्ये फाउंड्रीतील या मातीचा भराव टाकून ठेकेदाराकडून नियमांचे उल्लंघन केले जाते. या कामाला जवळपास हजारो कोटींचा अनपेक्षित खर्च केला जातोय. पण भविष्यात वाढती रहदारी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे भरावात टाकलेली ही माती ढासळून बाहेर येण्याची दाट शक्यता असल्याने मोठी दुर्घटनाही होऊ शकते. त्यामुळे यावर उपाययोजना करणं गरजेचं असल्यानं नागरिक बोलत आहेत. ज्या निकालाकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं तो निकाल अखेर जाहीर झाला. kolhapur जिल्ह्यातील आळती इथल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणी मुख्य आरोपी आणि बडतर्फे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याला आज जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. 2016 मध्ये देशभर हादरवणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणी अखेर आज पनवेल सत्र न्यायालयाने आरोपींना शिक्षा सुनावली. माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली, तर अन्य आरोपी महेश फाळणीकर आणि कुंदन भंडारे यांना कलम 201 मध्ये 7 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. मात्र 7व्या वर्षी हा खटला चालू असल्याने आज त्यांना सोडण्यात आले.
संघर्षाची पहिली लढाई जिंकलेली आहे. संघर्षाची पहिली लढाई जिंकलेली आहे. त्यामध्ये आपलं योगदान खूप मोठं आहे माध्यमांचं. त्याच्यानंतर जे असेल ते वकील साहेबांचं आहे, अल्फान्सो मॅमचं आहे. आजच्या निकालावरती आम्ही पहिली स्टेप जिंकलेला आहे, पण काही निकालामध्ये त्रुटी आहेत. त्या त्रुटीमध्ये आम्ही अभ्यास करणार आहोत आणि त्याबाबत शासनानं ह्यात अपील करावी ही माझी मागणी आहे, पण शासन अपील करेल का नाही करेल माहीत नाही मला. पण मी एक पती म्हणून किंवा सुचीचा वडील म्हणून तिच्या आईला न्याय देण्यासाठी ह्यामध्ये हायकोर्टला अपील करणार. यामधले जे पहिले तपास अधिकारी, पहिले ते शेवटचे, म्हणजे पहिले पोपोरेपासून ते निलेश राऊतपर्यंत या सगळ्यांच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून मी हायकोर्टला स्वतंत्र रिट पिटिशन दाखल करणार. दुसरी गोष्ट, ह्यामध्ये 428 खाली जे या आरोपीला जन्मठेप झाल्या त्यामध्ये त्याला जे संधी मिळणार आहे, सवलत मिळणार आहे, त्या विरोधात सुद्धा मी अपील दाखल करणार आहे. कारण मी ह्यामध्ये शेवटच्या तपास अधिकाऱ्याबाबतीत जाणीवपूर्वक बोलतो. कारण असं आहे की त्यांनी ह्या चार्जशीटमध्ये काही पेपर हे जाणीवपूर्वक जोडलेले नाहीत, कारण तपासाच्या प्रत्येक दिवशी मी इथं आलेलो आहे आणि त्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आज जरी माध्यमांसमोर काही जण प्रतिक्रिया द्यायला येत असतील तरी तो तो त्यांचा अधिकार आहे, पण हे जे तपास अधिकारी आहेत, एक्सेप्ट अल्फान्सो मॅम असतील किंवा त्यांची टीम असेल, नवी मुंबई क्राईम ब्रँचचे इतर अधिकारी पण आहेत जे काही ह्यामध्ये कॉन्स्टेबलपासून PSI असतील, API असतील, यांनीही खूप योगदान दिलं आहे. पण जे वरिष्ठ आहेत, जे हेमंत नगराळ्याचे चाटुगिरी करत होते, हेमंत नगराळ्याच्या सांगण्याने हे सगळं करत होते आणि हेमंत नगराळ्यांच्या ह्या सगळ्या त्या लूज फॉल्समुळं यामध्ये थोडासा आम्हाला पुरावा गोळा करायला वेळ लागला, पण जे होते त्या पुराव्याची शिकस्त करण्यामध्ये घरत साहेबांनी ही पराकाष्ठा केली. आम्ही त्यांचं अभिनंदन हे कोल्हापुरी फेटा बांधून करावं ही आमची इच्छा होती. त्यांनी ते मान दिला आणि तो आमचा फेटा बांधला. आम्ही कोल्हापूरकर, हातकणंगलेकर या दोन जोडगुळींचा, हे दोन अनमोल रत्न आहेत अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये जे आम्हाला न्याय देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, त्यांचा आम्ही हा सत्कार करतो.
जवळ आहोत. अश्विनी बिद्रे गोरे या हत्याकांडातील आरोपींना जन्मठेपेपर्यंत नेणारे ॲडव्होकेट प्रदीप घरत साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, या निकालाकडे आपण कसं पाहाल आणि ही जी शिक्षा झाली आरोपींना त्याबद्दल आपण संतुष्ट आहात?
हो, मी निकालाबद्दल अत्यंत समाधानी आहे. योग्य तो निकाल आलेला आहे.
खरं तर हा निकाल पाहता यामध्ये खूप त्रुटी आपणास आढळल्या किंवा सहकार्य मिळालं नाही, त्याबद्दल आपण या निकालाकडे कसं पाहाल?
तपासामध्ये खूप त्रुटी होत्या. आता जो निकाल आलेला आहे तो समाधानकारक आलेला आहे. फक्त त्यात कारण मीमांसा काय केलेली आहे ती मात्र आपल्याला पाहावी लागेल. अजून माझ्या हातात निकालाची प्रत आलेली नाही आणि मग आपल्याला ते कळून येईल की कारण मीमांसा काय आहे.
नक्कीच या तपासामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं नाही, त्याबद्दल जे कोर्टाने त्यांच्यावर जे ताशेरे ओढलेले आहेत त्याबद्दल आपण नक्की काय सांगाल, त्यांच्यावर काय कारवाई व्हावी अशी आपली मागणी असेल?
यामध्ये ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हयगय आणि निष्काळजीपणा केला आणि तो पण इंटेन्शनली केला, हे कारवाई योग्य आहेत असं माझा मी ज्यावेळेला अंतिम युक्तिवाद केला तेव्हा पण म्हणणं होतं. मग त्याप्रमाणे न्यायालयाने विचारणा केली की आपण असे जे निष्काळजीपणा हयगय किंवा जाणून बुजून तपासात त्रुटी ठेवणारे जे अधिकारी आहेत त्यांची यादी मला द्या, मला त्यांच्यावर कारवाई करायची. त्याप्रमाणे मी न्यायालयाला अशा अधिकाऱ्यांची यादी आणि त्यांनी केलेल्या त्रुटी हे सगळं दिलं होतं आणि त्याप्रमाणे न्यायालयाने ही गोष्ट अत्यंत गंभीरपणे घेतलेली आहे आणि त्यांच्यावर कारवाईची शिफारस केली आहे.
या निकालानंतर गोरे कुटुंबियांनी आपला जो कोल्हापुरी फेटा बांधून जो सत्कार केला त्याबद्दल आपण नक्की काय सांगाल?
त्यांनी जो मला कोल्हापुरी फेटा बांधला ती माझ्याविषयी एक सद्भावना त्यांना असणारी त्यांना दाखवायची होती आणि त्यांना झालेल्या आनंदाचं ते एक प्रतीक होतं, म्हणून त्यांचा मान म्हणून मी तो फेटा मग बांधून.
कोल्हापुरात रस्त्याअभावी उपचाराला विलंब झाल्यामुळे एका महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार करवीर तालुक्यातील बेंडाई धनगरवाड्यामध्ये शेतात काम करणाऱ्या दगडूबाई देवणे या महिलेला चक्कर आली. रस्ता नसल्यामुळे रुग्णवाहिका वेळेत पोहोचू शकली नाही, ज्यामुळे तिला रुग्णालयात पोहोचण्यास खूप वेळ लागला. वेळेत उपचार न मिळाल्याने त्या महिलेचा मृत्यू झाला. या घटनेमुळे जिल्ह्यात संतापाची लाट उसळली. पुन्हा एकदा प्रशासकीय कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. कोल्हापुरात 2 कॅबिनेट मंत्री असून देखील अशा प्रकारच्या घटना घडणे ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे आरोग्यमंत्री यावर काय उपाययोजना करतात हे पाहणं गरजेचं राहणार आहे. सध्या राज्यात नवीन शैक्षणिक धोरण चांगलं चर्चेत आहे. या धोरणानुसार हिंदी भाषा सक्तीची करण्यात येणार आहे. मात्र निर्णयाला विरोधकांकडून चांगलाच विरोध पाहायला मिळतोय. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. राज्यात मराठी भाषा सक्तीची आहे, हिंदीचे कुठेही अतिक्रमण नाही, पण आपण इंग्रजी भाषेचे गोडवे गातो, भारतीय असलेल्या हिंदी भाषेला विरोध करतो, याचे मला आश्चर्य वाटतं, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं.
आता याच्यामध्ये ज्यावेळेस समितीने मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी होती त्यांच्याकडे रिपोर्ट दिला, त्यावेळेस तिसरी भाषा जी आहे ही जर हिंदी ठेवली तर त्याचे शिक्षक आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्यामुळे त्यातनं आपल्याला अधिकच्या शिक्षकांची आवश्यकता पडणार नाही. इतर भाषा ठेवल्या, समजा मल्याळम ठेवली, कन्नड ठेवली, गुजराती ठेवली, तर त्याचे शिक्षक उपलब्ध नाहीत आणि म्हणून कुठेही अतिक्रमण नाही, तर ही त्यांची शिफारस आहे. आमचं तर मत आहे आणि या संदर्भात आम्ही निर्णय देखील घेणार आहोत की कोणाला हिंदीच्या व्यतिरिक्त तिसरी भाषा जर शिकायची असेल तर ती शिकायची मुभा आम्ही पूर्णपणे देऊ, कारण तशी मुभा ही नवीन शैक्षणिक धोरणाने दिलेलीच आहे. मात्र किमान 20 स्टुडंट जर असले तर त्याला वेगळा शिक्षक देता येईल. 20च्या खाली स्टुडंट्स असले, विद्यार्थी असले तर मात्र ऑनलाईन किंवा कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीनं ती आपल्याला शिकवावी लागेल. विशेषतः आपल्याला माहिती आहे की आपल्या बॉर्डरच्या एरियामध्ये जे आपले सीमावर्ती भाग आहेत, या भागांमध्ये अनेक वेळा अशा प्रकारचे शिक्षकही उपलब्ध असतात आणि अशा प्रकारची द्विभाषा पद्धत देखील त्या ठिकाणी असते. अशा ठिकाणी वेगळा निर्णय घेता येईल, पण कुठेतरी हिंदी लादण्याचा प्रयत्न होतोय हे म्हणणं चुकीचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मराठीचीच सक्ती असणार आहे, इतर कुठलीही सक्ती नाही. मला एका गोष्टीचं सातत्याने आश्चर्य वाटतं की हिंदी सारख्या भारतीय भाषेला आपण विरोध करतो आणि इंग्रजीचे मात्र गोडवे गातो, इंग्रजी खांद्यावर घेऊन मिरवतो. या संदर्भात मात्र मला आश्चर्य वाटतं की आपल्याला इंग्रजी जवळची आणि भारतीय भाषा दूरची ही का वाटते, याचाही विचार कुठेतरी केला पाहिजे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या सातारा जिल्ह्यातील दरे या त्यांच्या मूळ गावी गेले आहेत. दरवर्षी आपल्या गावी गेल्यावर ते आपल्या सहकाऱ्यांसोबत एका तरी नव्या झाडाची लागवड करतात. यापूर्वी स्ट्रॉबेरी, हळद, चिक्कू आणि बांबूची लागवड केल्यानंतर यंदा पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आवाकाडो या परदेशी फळाची लागवड केली. हातात फावडं आणि झारी घेऊन शेतात उतरलेल्या एकनाथ शिंदेंचा अनोखा अंदाज यावेळी पाहायला मिळाला. खुद एकनाथ शिंदे यांनी याबाबत आपल्या सोशल मीडियावर एक पोस्ट लिहित काही फोटो शेअर केले आहेत. त्यांच्या या शेतीकामाचीही बरीच चर्चा सुरू आहे. मुंबई आणि बेंगलोरने चेन्नई आणि पंजाबला पराभव करत गुणतालिकेत झेप मारली. या विजयामुळे IPLच्या गुणतालिकेत मोठे बदल झालेले पाहायला मिळते. चेन्नई सुपर किंग्सचा संघ जवळपास IPL स्पर्धेतून बाहेर पडलाय. स्पर्धेत टिकून राहण्यासाठी चेन्नईला पुढील सर्व सामने जिंकावे लागतील. ग्रुप अ मध्ये Chennai Super Kings, Rajasthan Royals, Kolkata Knight Riders आणि पंजाब किंग्स यांचा समावेश आहे. तर ग्रुप बी मध्ये मुंबई इंडियन्ससह Sunrisers Hyderabad, Gujarat Titans, Delhi Capitals आणि लखनौ सुपर जायंट्स यांना स्थान मिळाले. तर ह्या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.